शेतकरी बांधवांनो, जर मागच्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये जर तुम्ही कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यानं कापूस आणि सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलं होतं अशा शेतकऱ्यांना सरकार हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देत आहे आणि याच्या याद्या देखील गावागावामध्ये लागलेल्या आहेत. मात्र याद्यावरती अनेक शेतकऱ्यांचं नाव नाही आहे. त्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे, मात्र अनुदानाच्या यादीमध्ये नाव नसल्यामुळे ह्या शेतकऱ्यांना आता काय करावं असा प्रश्न पडलेला आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ज्या शेतकऱ्यांचं नाव यादीमध्ये नाही आहे त्या शेतकऱ्यांना नेमकं काय करायचं आहे तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी हनुमान शेरे. मागच्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार असल्याची अट देखील सरकारने घातली आहे. आता ई पीक पाहणी म्हणजे काय हे तर नेमकं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ई पीक पाहणी आपण मोबाईलद्वारे ई पीक पाहणी या ॲपच्या माध्यमातून केली होती. त्याची नोंद म्हणजे आपण ज्या पेरा केलेला आहे, जे पीक लागवड केलेली आहे त्याची नोंद आपल्या सातबारावरती होत असते आणि ती नोंद झाल्यानंतर आपल्याला अनुदान असेल, pik vima असेल, नुकसान भरपाई असेल हे मिळण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे ई पीक पाहणी ही फार महत्त्वाची आहे आणि तेच ह्यावेळेस घडलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती त्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नाही आहे. मात्र आता असा प्रश्न पडलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि त्यांना विमा देखील मिळालेला आहे, मात्र अशा शेतकऱ्यांचं देखील यादीमध्ये नाव नाही आहे. आता त्यांनी काय करायचं आहे? तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल, त्याचा जर स्क्रीनशॉट काढलेला असेल तर तो देखील महत्त्वाचा ठरणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी जर ई पीक पाहणी केली आहे त्यांना सहमतीपत्र मागवलेलं आहे. त्याचबरोबर जी गट शेती म्हणजे सामूहिक शेती आहे त्यांना त्यातील एक जणाचं सहमतीपत्र आणि हरकत मागवलेलं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचं ई पीक पाहणी केलेली आहे मात्र नाव यादीत नाही त्यांच्यासाठी काय करायचं आहे मी ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर आपण सातबारा काढायचे आहे. ऑनलाईन सातबारा काढल्यानंतर त्याच्यावरती आपली ई पीक पाहणी केल्यानंतर नोंद झालेली आहे का ते बघायचं आहे. जर नोंद झालेली असेल तरीही आपलं नाव आलेलं नसेल तर ती सातबारा संबंधित तलाट्याला, संबंधित कृषी सहाय्यकाला तुम्ही दाखवायचे आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली आहे मात्र सातबारावरती नोंद झालेली नाही अशा शेतकऱ्यांनी जर तुम्ही स्क्रीनशॉट काढलेला असेल ई पीक पाहणीचा तर तो स्क्रीनशॉट तुम्ही त्याची झेरॉक्स काढून, आधार कार्ड जोडून, सहमतीपत्र जोडून ते देखील तुम्ही संबंधित कृषी सहाय्यकाकडे किंवा मग संबंधित तलाट्याकडे जाऊन ते दाखवू शकता. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी झालेली आहे किंवा नाही झालेली आहे मात्र त्यांना विमा मिळालेला आहे ते देखील शेतकरी या लाभासाठी पात्र ठरू शकतात. मात्र त्या शेतकऱ्यांना एक काम करावं लागणार आहे, तर ते विमा मिळाल्याची किंवा विम्याची पावती असेल, तर ती आपल्याला झेरॉक्स काढून ह्या सहमतीपत्राला जोडून ती संबंधित कृषी सहाय्यकाशी, संबंधित करते कृषी अधिकाऱ्याशी आपल्याला द्यायची आहे. तर हे सगळं असं थोडक्यात तुम्ही जर प्रयत्न केले तर शासन दरबारी तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, वरिष्ठांशी काहीतरी करून ते त्या ठिकाणी तुमचं नाव समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतील. कारण की मिळालेल्या माहितीनुसार ह्या जी याद्या आलेल्या आहेत त्या कृषी आयुक्ताच्या मार्फत आलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे कुठलेही काही करता येणार नाही असं त्यांचं मत आहे. मात्र जर तुमचं अशा प्रकारे मी सांगितल्या प्रकारे जर ई पीक पाहणी केलेली असेल मात्र नाव आलेलं नसेल तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी म्हणजे तलाठी आणि कृषी सहाय्यकाशी भेटून तुम्ही हा प्रश्न थोडक्यात मार्गी लावू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल आमच्याकडून तर तुम्ही आम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ जर आवडला असला तर शेअर लाईक नक्की करा. इथंच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.